नमस्कार मित्रांनो, मी राजू सातळिया, तुम्ही बघत आहात Bhumi Gyan चॅनल. मित्रांनो, आजचा आपला जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वाचा आहे आणि जर तुम्ही आजचा व्हिडिओ हा पूर्ण बघितला तर तुम्हाला म्हणजे पुढे जाऊन कधीच तुम्ही प्रॉब्लेममध्ये येऊ शकत नाही आणि तुमच्या प्रॉपर्टीवर जर काही असे प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही साध्या आणि सोप्या पद्धतीने तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकणार आहेत. तर सगळ्यात मेन टॉपिक म्हणजे आपला असा आहे की फेरफार प्रलंबित असताना फेरफार मान्य नसेल तर त्यात फेरफारवर तक्रार कशी करायची. बऱ्याच लोकांचे कॉमेंट आले, बऱ्याच लोकांनी मला फोनवर पण विचारलं की सर, आमच्या जमिनीवर फेरफार प्रलंबित आहे आणि तो फेरफार आम्हाला होऊन द्यायचा नाही, आम्हाला तो कॅन्सल करायचा आहे कारण की आम्हाला तो मान्य नाही. तर त्यासाठीच हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. जर आज तुम्हाला सगळीच ती तक्रार रजिस्टर कसे चालते आणि फेरफार मंजूर झाल्यानंतर त्यावरील अपील कोठे चालते आणि अपीलची प्रक्रिया कशी चालते त्याची मी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे सगळीच माहिती तुम्हाला मिळेल आणि तुमचे जे प्रॉब्लेम असतील ते सगळेच तुमचे सॉल्व्ह होऊन जातील. आणि फेरफार हा कोणत्याही सातबाऱ्याचा आणि पर्यायाचा शेतकरी बांधवाचा एक अभिन्न असा भाग आहे. सातबारावरील कोणतीही नोंद फेरफार प्रमाणित केल्याशिवाय होत नसते. म्हणजे जो फेरफार आहे हा तो खूप इम्पॉर्टंट आहे आणि महत्त्वाचा आहे की कारण की फेरफार झाल्याशिवाय सातबाऱ्यावर कोणतीच नोंद होत नसते. मग ती नोंद खरेदीची, कर्जाबद्दलची किंवा क्षेत्राच्या रूपांतराची असो. खूप जण वाटते की फेरफार तलाठी किंवा तहसीलदार साहेब मंजूर करतात, पण ही गोष्ट चुकीची आहे. मी तुम्हाला समजवतो की फेरफार मंजूर कोण करतं आणि कशा प्रकारे करतं. फेरफार लिहिणे ही गोष्ट वेगळी आहे आणि नोंद प्रमाणित करणे म्हणजेच मंजूर अथवा नामंजूर करणे ही गोष्ट पण वेगळी आहे. नोंद तलाठी लिहितात, फेरफारची नोंद तलाठी लिहितात, परंतु ती नोंद मंजूर करायची की नाही याबाबतचा संपूर्ण अधिकार कोणाला आहे? मंडळ अधिकारी म्हणजेच सर्कलला आहे. म्हणजे जो फेरफार मंजूर करणं किंवा नाही करणं त्याचा अधिकार सर्कलला असतो. तुम्हाला फेरफार वाचता येणे खूप महत्त्वाचे आहे, कारण त्यात अवघड असे काही नाही. फेरफारमध्ये 4 स्तंभ असतात, तर मी तुम्हाला फेरफार आहे तो पण मी तुम्हाला दाखवतो आणि त्याच्यात जे स्तंभ असतात ते पण मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप समजवतो. तर मित्रांनो, हा फेरफार मी ओपन करून ठेवलेला आहे. तर तुम्हाला याच्यात तुम्ही बघितलं तर पहिल्या स्तंभामध्ये फेरफार नोंदीचे अनुक्रमांक म्हणजेच फेरफार नंबर असतो, कारण की आपल्याजवळ फेरफार नंबर असतो तो इथे लिहिलेला असतो. आपल्याला जेव्हा फेरफार बघायचा असतो तेव्हा मेन म्हणजे इकडे जो क्रमांक असतो तो आपल्याला मेन बघायचा असतो. दुसऱ्या स्तंभाला व्यक्तीला हक्क कसा प्राप्त झाला, म्हणजे जर समजा एखादी खरेदी असेल किंवा खरेदीची दिनांक, तपशील, खात्याचे सविस्तर वर्णन, मोबदल्याचे स्वरूप इत्यादी नमूद हे या दुसऱ्या स्तंभामध्ये केलेलं असते. म्हणजे इथे तुम्ही बघत असतील फेरफारचा प्रकार, नोंदणीकृत प्रकार, म्हणजे इथे सगळं डिटेल लिहिलेली असते, कशा प्रकारे फेरफार झालेला आहे, कोणकोणत्या कारणांमुळे, किती पैसे घेतलेले आहेत, त्याचा पूर्ण तिथे दिनांकाचा तर आपलं वर्णन केलेलं असते. मोबदला म्हणजे किती पैसे घेतले ते संपूर्ण या स्तंभामध्ये असतं. आपण तिसरा स्तंभ घेऊया की स्तंभाच्या ज्या गटाबद्दल किंवा सर्वे नंबरबद्दल व्यवहार झालेला आहे त्याचा नंबर लिहिलेला जातो. आणि चौथ्या स्तंभात फेरफारबद्दल संबंधितांना नोटीस देऊन चौकशी करून किंवा फेरफार प्रमाणित करण्यात आला आहे याबद्दलची माहिती या चौथ्या स्तंभामध्ये असते. त्याचबरोबर सरकार अधिकारी स्तंभ 4 मध्ये योग्य ते आदेश लिहून पदनामा लिहून खाली सही पण करतात. म्हणजे हा चौथा स्तंभ आहे, त्याच्यात संपूर्ण ते जे सर्कल अधिकारी असतात त्यांची तिकडे आदेश लिहून असतात, पदनामा लिहिलेला असतो आणि त्यांची सही पण या चौथ्या स्तंभामध्ये असते. आता फेरफारची नोंदणीची जी प्रक्रिया आहे ती आपण पहिले समजून घेऊया. म्हणजे तुम्हाला मी का स्टेप बाय स्टेप समजवतो, जेणेकरून तुम्हाला जो प्रलंबित फेरफार असताना फेरफार मान्य नसेल तर फेरफारवर तक्रार कशी करायची, तर हे सगळं तुम्ही समजले तरच तुम्हाला ती तक्रार करता येणार आहे. म्हणून मी स्टेप बाय स्टेप सगळं घेतलेलं आहे, कारण की आपण म्हणजे खूप असे व्हिडिओ कमी बनवलेले आहेत आणि त्यामुळे लोकांना म्हणजे जास्तीत जास्त नॉलेज यावी म्हणून मी स्टेप बाय स्टेप घेतलेला आहे. फेरफार नोंदणीची जी प्रक्रिया असते ती आपण घेऊया की सर्वसाधारण एखादा व्यवहार झाला की नवीन फेरफार नोंद धरली जाते आणि आपण खरेदीचे उदाहरणाने ही प्रक्रिया समजून घेण्यात जमिनीचे दस्त नोंदवले की असं खरेदी दस्त कायद्याने ऑफिसमध्ये म्हणजेच दस्त नोंदणी कार्यालयामध्ये डायरेक्ट तलाठी कार्यालयात गेला पाहिजे. म्हणजेच तर जो आपण खरेदी वगैरे नोंद केलेला असतो तो म्हणजे रजिस्टर ऑफिसमधून डायरेक्ट तलाठ्याकडे गेला पाहिजे, परंतु असे होत नाही. पाहुणे आता ई फेरफारमुळे असे किती दिवस शक्य होईल, कारण की ई फेरफारमुळे हे शक्य नसतं. खरेदी दस्त लिहून घेणाऱ्या लेखी अर्ज आणि झालेला दस्त तलाठी यांच्याकडे कायद्याने असतो. तलाठी अशी नोंद लिहितात आणि ती प्रमाणित करण्यासाठी मंडळ अधिकारी म्हणजे सर्कल ऑफिस यांच्याकडे पाठवून देतात. आणि स्थानिक चौकशी पूर्ण झाली की फेरफारबद्दल काही तक्रार नसेल तर फेरफार प्रमाणित केला जातो आणि जर अशा प्रकार याबद्दल कोणती जर हरकत आली तर अशी तक्रार आणि चौकशी अधिकारी यांना निर्णयबाबतची माहिती 6अ मध्ये रजिस्टरमध्ये नोंद केली जाते. म्हणजे जर तक्रार आली नसेल तर तोही फेरफार असतो तो प्रमाणित केला जातो, पण जर एखादी तक्रार आली तर तिथे मग तो प्रमाणित केला जात नाही, मग 6अ रजिस्टरमध्ये ती लिहिली जाते. तर आपण 6अ आणि 6ब आणि 6क ड आहे ते पण त्याची पण आपण पुढे माहिती घेऊया. 6 जो ब आहे, 6ब आहे तो कसला असतो की 6ब हा विलंब शुल्क नोंदवही असते. म्हणजे विलंब जो म्हणजे प्रलंबित शुल्क झालेला असतो, जो शुल्क भरलेला नसतो त्याचा जो पूर्ण माहिती असते ती कशात असते, 6ब मध्ये असते. आणि 6क असा बघितला तुम्ही, 6क असतो तो म्हणजे वारस रजिस्टर असते, म्हणजेच यामध्ये वारसबद्दलची माहिती नोंदवलेली असते आणि वारस रजिस्टरवरूनच वारसाचा फेरफार नोंद आणि प्रमाणित केला जातो. म्हणजे जो 6क असतो तो वारसाचा असतो आणि 6ड असतो मित्रांनो, 6ड असतो हा नोंदवहीत पोट हिश्श्याची वाटणी, जमिनीचे पडलेले हिस्से याबाबतची माहिती मिळते. म्हणजे जर आपल्याला पोट हिस्साची पूर्ण माहिती बघायची असेल तर आपल्याला गाव नमुना 6ड काढून बघावा लागेल आणि जर वारसाची नोंद बघायची असेल तर आपल्याला गाव नमुना 6क बघावा लागेल आणि 6ब असतो तो विलंब शुल्क नोंदवही असते. आणि मित्रांनो, व्हिडिओ पुढे जाण्याआधी मी एक गोष्ट सांगू इच्छितो की तुम्हाला अमूल्य वेळेमधून 1 मिनिटापेक्षा कमी वेळ काढून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, कारण की असेच जमिनीबद्दलचे इम्पॉर्टंट व्हिडिओ आणि म्हणजे कायदेशीर व्हिडिओ तुम्हाला मी वेळोवेळ या चॅनलवर टाकत असतो, म्हणून चॅनलला तुम्ही पहिले सबस्क्राईब करून ठेवा. आता आपण बघूया की फेरफार लिहिला आणि त्याबद्दल तक्रार आली तर तक्रार रजिस्टरची कारवाई चालवली जाते आणि प्रकरणाला तर नंबर असे पडला जातो, म्हणजेच तक्रार नंबर असा पडला जातो. आता आपण बघूया की तक्रार प्राप्त झाली की काय होतं की सर्व संबंधितांना मग सरकार अधिकारी असतो तो आपले म्हणणे मांडण्यासाठी नोटीस तिथे काढल्या जातात. मग तक्रारदाराला देखील नोटीस काढली जाते. अशा वेळेस तक्रार झाल्यावर त्याचे म्हणणे लेखी काय द्यायचे असते. अर्जातील तक्रारीबाबत सबब लेखी व कागदपत्राची पूर्तता द्यायची असते, कारण या तक्रार रजिस्टर नंतर पुढे अपील चालते. तक्रारी रजिस्टरला तुम्ही तुमचे म्हणणे आणि सर्वांच्या सर्व पुरावे द्यायचे असतात. अपिलात पुरावे देता येत नाही, कारण तक्रार अर्जावर तुमचे म्हणणे मागितले जाते. तसेच समोरच्या पक्षकारांकडून पण देखील त्यांचा खुलासा मागवला जातो आणि दोघांचे म्हणणे झाल्यानंतर त्यामधील कायदेशीर बाबी आणि कागदपत्रे पुरावे पाहून निर्णय दिला तिथे जातो. म्हणजे जी आपल्याला तक्रार करायची असते तेव्हा तिथे मग तिथे आपल्याला डॉक्युमेंट वगैरे द्यायचे असतात आणि जे आपलं म्हणणं असतं ते मांडायचं असतं आणि मग ती अपीलमध्ये जाते, तिथे मग आपल्याला डॉक्युमेंट त्याची तिथे घेतले जात नाही आणि जे म्हणणे आपण मांडले असतील त्याच्यावरच मग तिथे निर्णय दिला जातो. आता याच्यात काय होईल मित्रांनो की एकतर फेरफार असतो तो प्रमाणित केला जातो किंवा तो रद्द केला जातो आणि इथपर्यंतची कार्यवाही खूप जणांना माहीत नव्हती, म्हणून मी ही जी माहिती आहे ती मी तुम्हाला समजवली आहे. आता आपण पुढे बघणार आहोत की अपील आणि कार्यप्रणाली कशा प्रकारची असते त्याची पण मी तुम्हाला सविस्तर माहिती देतो. ज्या व्यक्तीला सरकार अधिकाऱ्याची आणि जो निकालाविरोधात अपील करायची असेल त्यांनी न्याय निर्णयाची प्रत काढून घेऊन अपील मेमो आपल्या वकिलामार्फत तयार करून घ्यायचे असते. म्हणजे जी आपली अपील आपण करायची असते तेव्हा काय असतं की जे सरकार अधिकारी आणि निकालाविरोधी जी अपील करायची असते तेव्हा तिथे निर्णयाची प्रत काढून आपल्याला घ्यायची असते आणि मग तिथे मग अपील मेमो आपल्याला वकिलामार्फत बनवायचा असतो. अपील मेमो हा त्यासोबत कागदपत्रे म्हणून मंडळ अधिकारी यांच्याकडून न्याय निर्णयाची प्रत जोडून अपील मेमो महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 247 अन्वये प्राप्त जो प्रांत साहेब असतात त्यांच्याकडे दाखल करायचा असतो. अर्ज दाखल केल्यानंतर त्यास RTS अपीलने केस नंबर पडतो आणि सर्व पूर्तता व्यवस्थित केलेले असतील तर रेस्पॉन्डेंट यांना त्यांचे म्हणणे मांडण्यासाठी नोटीस काढली जाते. नोटीसमध्ये नमूद तारखेस मग जबाबदार आणि अपिलास म्हणणे द्यायचे असते. आता मी असेच बरेच ठिकाणी पाहिले आहे की जे आपण सरकार अधिकारी यांच्याकडे म्हणणे दिलेले असते तेच म्हणणे प्रांत साहेबाकडे दिले जाते. असे म्हणणे देत असताना खालील कोर्टाचा न्याय निर्णय जो असतो संपूर्णपणे खोडून काढता आला पाहिजे. खालील ज्या कोर्टाचा निकाल खोडून काढला नाही तर निकालावर त्याचा विरुद्ध परिणाम होऊ शकतो. निकाल विरोधात जाईल प्रांत साहेबांच्या निकालाविरुद्ध तुम्हाला अपर अधिकारी यांच्याकडे जो RTS असते दुसरी अपील तुम्हाला तिथे करता येते. जर तुम्हाला प्रांत अधिकाराचा निर्णय मान्य नसेल तर मग तुम्हाला कुठे करायचा असतो, अपर जिल्हाधिकारी जो असतो तिथे तुम्हाला मग तिथे अपील करता येते. आणि अपीलची कार्यपद्धती वरील प्रमाणेच राहते, फक्त साहेब आणि ते स्थळ बदलून जाते. म्हणजे जो साहेब असतो तो प्रांत अधिकारीच्या ऐवजी कोणता होतो, अपर जिल्हाधिकारी होते आणि स्थळ हे बदलून जातं. अपर जिल्हाधिकारी यांचे निकालाविरुद्ध तुम्हाला विभागीय आयुक्त यांच्याकडे दाद मागावी लागते. जर तुम्हाला अपर अधिकारी यांचा पण निर्णय मान्य नसेल तर तुम्हाला कुठे जावं लागतं, विभागीय आयुक्त यांच्याकडे मग दाद मागावी लागते. परंतु महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 247 अन्वये एखाद्या प्रकरणातील अपिलाची संख्या 2 पेक्षा जास्त नसते. म्हणजे एखादं जर प्रकरण असेल तर आपण बघितलं की आपण 2 अपील तर केलेले आहेत, मग आपल्याला जर महाराष्ट्र जमीन महसूल संहितावर असं लिहिलेलं आहे की 2 पेक्षा जास्त तिथे मग अपील करता येत नाही. त्यामुळे अपर जिल्हाधिकारी यांच्या निकालाविरुद्ध तुम्हाला रिव्हिजन अर्ज दाखल करावा लागतो. अर्जामध्ये विभागीय आयुक्त फक्त आहे त्या कागदपत्राची आणि तुमच्या अपिलावर निरीक्षण करतात आणि खालचे निकालात काही फेरबदलची आवश्यकता असेल तर तिथे मग ते फेरबदल करतात. त्यानंतर तुमच्याकडे मंत्रालय हा देखील पर्याय उपलब्ध राहतो. म्हणजे तुम्हाला महसूल मंत्री यांच्या न्यायालयात दाद मागू शकतात. जर इथे कुठेच तुम्हाला न्याय भेटला नाही तर मग तुम्ही महसूल अधिकारीकडे पण दाद मागू शकतात. एवढासा फेरफार तुम्हाला तुमच्या तालुक्यातील, जिल्ह्यातील, विभागातील आणि मुंबई देखील फिरवून आणतो. त्यामुळे वेळोवेळी आपल्या सातबारा आणि त्यावरील फेरफार तपासून बघा. आणि जर तुम्हाला आपल्या प्रॉपर्टीवर लक्ष कशा प्रकारे ठेवायचं ते जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल की जर आपली एखादी प्रॉपर्टी आहे तर त्याच्यात जर काय हालचाल होत असेल तर कशा प्रकारे आपण त्याच्यावर लक्ष ठेवणार आहे, तर त्याचा व्हिडिओ बघायचा असेल तर खाली कॉमेंट करा. तुम्ही जास्तीत जास्त कॉमेंट केले तर आपण तो व्हिडिओ पण बनवण्याचा प्रयत्न करू आणि लोकांपर्यंत ती माहिती पोचवू. तर चला मित्रांनो, एवढी माहिती होती. कोणाला कोणाला जर आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून प्रत्येक व्यक्तीला ही माहिती पुरली पाहिजे आणि समजली पाहिजे आणि त्यांना पण माहीत असली पाहिजे. तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय जय महाराष्ट्र.